माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवेसीचं करायचं काय? जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवेसीचं करायचं काय? खऱ्या अर्थानं ही पाकिस्तानी अवलादी या पद्धतीनं भारतामध्ये त्यांचे अनुयायी तयार करून या देशाला कीड लावण्याचं काम ओवेसी करत आहेत. या solapur शहरामधून एम I am पार्टीला हद्दपार केल्याशिवाय शिवसेना कदापि गप बसणार नाही. देशाचं सर्वोच्च मंदिर म्हणून या भारताची संसद आहे आणि या संसदेमध्ये आज देशातले सर्व खासदार शपथ घेत असताना प्रत्येकाने आपल्या आपल्या धर्माचा असेल, आपल्या आपल्या सगळ्या गोष्टींचा जयघोष केला आणि हे करत असताना हैदराबादचा एम I एमचा खासदार ओवेसी यांनी जय फिलिस्तीन असा उल्लेख करून भारताच्या संविधानाचा अपमान केलेला आहे. भारतात राहून ओवेसी सातत्यानं पाकिस्तानाचं समर्थन करत आलेला आहे. भारतात राहून फिलिस्तीनचं समर्थन करण्याचं काम ह्या ओवेसी करत आहे. मी या देशद्रोहाचा गुन्हा ओवेसीवर दाखल झाला पाहिजे आणि त्यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि अशा ओवेसीला जागेवर धडा शिकवला पाहिजे, जेणेकरून अशा पद्धती हिंमत पुन्हा भारतात कोण करणार नाही आणि ही खऱ्या अर्थानं भारताबरोबर केलेली ओवेसीनी गद्दारी आहे असं मी समजतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.